नमस्कार, Tuhi re majha mitwa सिरियलचे प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण पाहत आहोत, अर्णव इथे म्हणतो, माझ्या आईने तुझ्या आईमुळे आत्महत्या केली, तिची काय चूक होती, पण आता तुला प्रत्येक गोष्टीची शिक्षा मी देणार आणि त्या सगळ्या गोष्टींची वसुली मी आयुष्यभर तुझ्याकडनं करून घेणार, नको असणाऱ्या नात्यात तुला कायमचं बांधून ठेवणार आणि हीच तुझी शिक्षा, असं तो बोलतो. रात्री अग्नी पेटवतो, त्याच्यामध्ये ईश्वरीचा एक एक फोटो तो स्वाहा करत जातो आणि मनातले मनात म्हणू लागतो, आई तू ज्या यातना भोगल्या त्या यातना माझ्याही नशिबीच आल्या, किती तू दुःख सहन केलं आणि आता आयुष्यभर ते दुःख मीही सहन करायचं. त्याचा रडण्याचा आवाज ऐकून अंजली त्याला प्रश्न करते, पण तो तिला एकही प्रश्नाचं उत्तर देत नाही. रूममध्ये आल्यानंतर तो ईश्वरीची कपाटातली कपडी, सगळं तिचं सामान वेगवेगळं त्याच्या कपाटातनं करायला सुरुवात करतो. ईश्वरी त्याला विचारत असते, सर तुम्ही काय करताय? तो सगळं सामान धरतो आणि शेल्फच्या त्या बाजूला फेकतो आणि म्हणतो, रूममध्ये आजपासून दोन भाग असणार, एक माझा आणि एक तुझा. रूमच्या बाहेर आपण पती पत्नी म्हणून राहू, पण रूमच्या आतमध्ये आपण कधीही एकत्र न येणार अशी लक्ष्मण रेखा आखलेली आहे आणि त्याच्यातच तू राहायचं, असं म्हणत इथे ईश्वरीला दूर केले स्वतःपासून अर्णवने.